ह्या कृषी विभागानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवलेल्या आहेत, पण आयोग त्या जागा ॲड करत नाही. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, ही ऑब्जेक्टिव्हची लास्ट एक्झाम आहे आपल्यासाठी. आपल्या सगळ्यांची मागणी होती की 1000 जागा ह्या राज्यसेवेमध्ये ह्या वर्षी आल्या पाहिजेत, पण त्या काढण्यासाठी कोणताही सकारात्मक निर्णय शासन पातळीवर किंवा आयोगाकडून होताना दिसत नाही आहे. त्याचबरोबर 1800 जागा ज्या combine च्या आहेत त्याची सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट येत नाही आहे. आणि चौथा मुद्दा, IBPS clerk ही एक्झाम ही राज्यसेवेबरोबर ओव्हरलॅप होऊन सुद्धा त्यावरही शासन कोणता निर्णय घेत नाही आहे. तर हे सगळे संबंधित प्रश्न घेऊन आम्ही सगळे विद्यार्थी उद्या पत्रकार भवनला पत्रकार परिषद घेणार आहोत. उद्याची पत्रकार परिषद ही आपल्या भविष्यासाठी का महत्त्वाची आहे एक लक्षात घ्या. हे इलेक्शनचं वर्ष आहे. जर हे इलेक्शनचं वर्ष सोडलं तर एवढ्या जागा परत कधीच येणार नाहीत पुढच्या वर्षांमध्ये. तर आपण आपली जी परीक्षेची उमेदीची वर्ष आहे ती आपण अशीच दावणीला बांधू शकत नाही. तर उद्या पत्रकार परिषदमध्ये आपण सगळ्यांनी येऊन आपली जी ताकद आहे ती महाराष्ट्राच्या सरकारला, लोकसेवा आयोगाला दाखवून देणं गरजेचं आहे. त्यासाठी उद्या आपण 10 वाजता, डॉट 10 वाजता पत्रकार भवन इथे एकत्र जमणार आहोत. तुम्ही सगळे विद्यार्थी याल अशी मला अपेक्षा आहे. फक्त आमच्या लक्षात येण्यासाठी की किती विद्यार्थी येणार आहेत त्यासाठी तुमच्यापैकी जे जे विद्यार्थी येऊ शकतात त्यांनी फक्त हात वरती करा. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे की तुमच्यातले सगळे विद्यार्थी येणार आहेत. तर उद्या आपण सगळेजण येऊया, आपली म्हणणं आहे ते सरकारपर्यंत पोहोचवूया आणि सरकार याच्यावर सकारात्मक निर्णय घेणारच आहे. धन्यवाद.
उद्या सकाळी 10 वाजता पत्रकार भवन, कांदळे चौक. सगळ्यांना माहिती.